सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते.
घरात नमस्ते.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ.
तर बऱ्याचशाच ताईंच्या काय श्री स्वामी समर्थ बघा काकू बघा व्हिडिओ चालू झाला, प्रॅक्टिस झाली.
श्री स्वामी समर्थ.
शुभम सर्वांना शुभम श्री स्वामी समर्थ म्हणतोय.
श्री श्री स्वामी समर्थ.
तर सर्वांच्या ऑर्डरचं काम चालू आहे. तर आमच्या घरी एक छोटासा पाहुणा आलाय बरं का, आमचा गोलू मोलू. तर बघा ही छोटीशी आपल्याला डिश मिळते खेळण्यातली, लहान मुलांना खूप आवडते. ह्या दोन वाटे आहे, चमचे आहे, छोटासा ग्लास आहे. तर हा खेळतोय. शंभो ए बाळा, ए पिल्लू कशी आहे? तर किती मग्न आहे बघा खेळण्यात. तुम्ही सर्वजण पण म्हणता ना की आम्हाला असं चमचा वाटी लहान मुलांना खेळण्यासाठी पाहिजे. तर आल्यापासून त्या वाटीने खेळतोय बघा, त्याला लय आवडते ही वाटी खेळाय. तर एक ग्लास आहे, दोन वाटे आहेत, तीन वाटे आहेत, एक चमचा आणि छोटंसं ताट आहे. तर त्याच्याने तो खेळतोय. तसंच पॅकिंगचं काम चाललंय आमचं. ओ इकडं मनीषा काकू, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.
कुठंपर्यंत आले सगळ्यांची ऑर्डर?
झाले आता थोड्याच राहिलेत आणि लवकरात लवकर पाठवतो.
लवकरात लवकर डिस्पॅच करा सगळ्यांची ऑर्डर.
तुमच्या ऑर्डर
शुभम कुठंपर्यंत आले काम?
हा
काम कुठंपर्यंत आले?
हा
काम
जवळपास होत आलंय.
जवळपास वाजता आले.
होत आले म्हणजे कुठंपर्यंत आले? सांगली, कोल्हापूर, सातारा?
सातारा.
सातारापर्यंत, सातारापर्यंत काम पोचलंय आमच्या शुभमचं.
हा हा हा.
हा,
साखर कसबे डिग्रज.
कसबे डिग्रज, कसबे डिग्रज गाव आहे. तर बघा प्राजक्ताचं चाललंय काम, सगळं सामान लावण्याचं आज, कारण हे सगळ्या गोष्टी लावाव्या लागतात व्यवस्थित. ह्या तुमच्या सर्वांच्या लाडक्या वंदना काकू, वंदना काकू
श्री स्वामी समर्थ.
चाललेलं आहे काम सगळं. ऑर्डर लवकरात लवकर मिळतील सर्वांच्या. स्वामी कृपेने बघा आमच्या कोमलचा छानसा फ्लॅट झाला, घर झाला. स्वामींची कृपा आहे. तो एक गोलू आहे, अजून एक स्वामीनी येणार आहे.
हो, येणार.
हा, हे आमचे दाजी. दाजी श्री स्वामी समर्थ म्हणा.
श्री स्वामी समर्थ.
आमच्या स्वामींची कृपा झाली की नाही तुमच्या?
झाली की.
मग पेढे कधी स्वामींना
पेढे नाही का भेटले?
कधी भेटले? फ्लॅट घेतला, गुड न्यूज आहे. मग पेढे पाहिजेत ना. हो का, ही तुमची लाडकी पूजा. सगळे म्हणतात पूजा ताईंनी काम सोडलं का?
नाही, काम नव्हतं सोडलं.
मग का आली नव्हती?
माझे दीर एक्सपायर झालते ना, त्यामुळं घरीच होते मग.
त्यामुळे पूजाताई घरी होती बघा. सगळे लय नाव काढत होते व्हिडिओमध्ये, आता पूजाताई दिसत नाही, पूजाताई दिसत नाही.
आले की मग.
आली बघा पूजाताई आता. मग स्वामीजी जेवणाची काळजी आहे ना पूजाताईला.
हो, स्वयंपाक बनवायचा ना आता, का पीठ मळलं, भात लावला.
प्राजक्ताने एवढा दिवस बनवला, छान बनवला स्वयंपाक. स्वयं स्वामींच्या स्वयंपाकाची प्रॉब्लेम झाला पूजा.
प्राजक्ता होती ना, त्याच्यामुळे तुम्ही प्राजक्ताला घेऊन आलते ना कामाला, का तर मला वाटलं मी घरी नसल्यावर.
स्वामी आता आज जेवतील मस्त. काल आमरस चपाती केलती प्राजक्ताने आम्ही स्वामींना.
हो का?
हा मस्त
आज वरण चपाती खाते.
वरण चपाती कोबीची भाजी मस्त कर.
छान करते.
तर हे सगळं आमचं घरातून चालतं स्वामी माऊलींच्या कृपेने आणि आमची टीमसुद्धा घरच्यासारखीच आहे. काल तुम्हा सर्वांना मी जसं की बोलले की तुम्ही टीमशी बोलताना थोडंसं चांगलं आणि आदराने बोला, कारण काहीतरी कारणास्तव काहीतरी मजबुरीनिमित्त प्रत्येकजण काम करत असतो. तसंच हे कसं आहे स्वामींचं कार्य आणि स्वामींनी कोणाला काही द्यायचं, कारण कसं असतं की स्वामींनी प्रत्येक विशेष कामासाठी प्रत्येकाची निवड केली असते. स्वामींना माहिती असतं की ह्या ह्या माणसामुळं अनेक लोकांची प्रगती होणार आहे, अनेक लोकांचं घर चालणार आहे. त्यामुळे प्रत्येकजण कोणी जॉब करतो कोणी काय, म्हणजे प्रत्येकाच्या कर्मानुसार किंवा प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार स्वामींनी त्याचं त्याला कार्य दिलेलं असतं. त्यामुळे बघा अनेक लोकांना जॉब किंवा अनेक लोकांना रोजगार स्वामींनी स्वतः उपलब्ध केला आहे. तरी स्वामींचे बघा फोर व्हीलरमध्ये ठेवण्यासाठी मूर्त्या आहेत स्वामींच्या, छोट्या आहेत अडीच ते तीन इंचाच्या. तुमची जी गाडी नवीन असते ना त्या गाडीमध्ये छोट्या मूर्त्या आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवण्यासाठी आपल्याकडे मिळतात. तसंच स्वामींची रेखीव कोरीव जिवंत अशी प्रतिमा आहे ही अकरा इंच मूर्ती, जसं की आपल्या देवघरामध्ये तुम्ही स्वामी माऊलींना बघता सेम तशीच आहे ही मूर्ती. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा हे धूपस्टिक आहेत सगळे. तर हे धूपस्टिक आहेत गुलाब, माता लक्ष्मीला गुलाब प्रिय असल्यामुळं ह्या सगळ्या गुलाबाच्या धूपस्टिक आहेत, तुम्ही ह्या ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा इथं ज्या तुम्ही बघताय त्या कस्तुरी, माता लक्ष्मीला कस्तुरी पण प्रिय आहे, ह्या धूपस्टिक कस्तुरीच्या आहेत. सोनचाफा चाफ्या ह्याच्यामध्ये स्टिक आहे, त्याच्याबरोबर हे पवित्र जल आहे आणि ह्याच्यामध्ये बघा पवित्र जलमध्ये गुलाब फ्लेवर आहे. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये एक लव्हेंडर फ्लेवर आहे, त्याच्यामध्ये चंदन फ्लेवर आहे, म्हणजे ह्या पवित्र जलमध्ये भरपूर फ्लेवर आहे. त्याचप्रमाणे बघा पितळेची भांडी आणि चांदीची भांडी चमकवण्यासाठी हे तुम्हाला लिक्विड मिळतं आमच्याकडं. त्याचबरोबर इथं गंगाजल आहे, पवित्र जल आहे. त्याचबरोबर शुद्ध भीमसेन कापराच्या डब्या आहेत, जसं की छोटी आहे, मोठी शंभर ग्रॅम आहे, अडीचशे ग्रॅम आहे, तुम्ही एक किलो घेऊ शकता. तसंच बऱ्याचशाच ताईंच्या आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांच्या मूर्त्या बुकिंगच्या भरपूर आहेत. तर बघा त्यांच्या मूर्त्यांचं पॅकिंग करून ठेवलंय, कारण बऱ्याच ताईंनी काही काही गोष्टी नसल्यामुळे त्यांचं कुरिअर डिस्पॅच झालं नाहीये. पण ज्या ताईंनी काल ऑर्डर केले आदिमाया आदिशक्ती त्यांची पॅकिंग करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांची पाच इंच मूर्ती आणि नरसिंह सरस्वती, त्याच्यानंतर बघा श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजे सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या तुम्हाला अगदी घर बसल्या मिळतात. खूप सुंदर रेखीव कोरीव सुबक अशा मूर्त्या आहेत. आणि ज्या मूर्त्या आहेत त्या अभिषेक करून किंवा मंत्रपुष्पांजली जशी ज्याची इच्छा. तर बघा आज स्वामींचा अभिषेक होणार आहे. तर आज स्वामी उस्मानाबाद बार्शीला जाणार आहेत, कारण त्या ताईंनी त्यांची इच्छा होती की अभिषेक करून मंत्रपुष्पांजली करून स्वामींना पाठवा. तर स्वामींची इच्छा असते तेव्हा स्वामी प्रत्येकाच्या घरी पोहोचतात हे सुद्धा खरं आहे, कारण स्वामींच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही. आपण किती म्हटलं तर त्यांची सुद्धा इच्छा असावी लागते बरं का, हे पण तेवढंच खरं आहे. आता बऱ्याचशाच आता एक ताई आहेत बरं का, त्यांची आपल्याकडे जवळपास आठ महिने झाले बुकिंगची मूर्ती आहे, पण त्यांच्या घरी काही ना काही प्रॉब्लेम येतात आणि स्वामी आजपर्यंत पोहोचले नाहीत, कारण का स्वामींना सगळ्या गोष्टी माहिती असतात. त्याचबरोबर बघा एक हजारापेक्षा जास्त म्हणजे एक हजार प्लस कुरिअर चार्ज झाल्यावरती आम्ही कॉम्प्लिमेंटरी म्हणून हा छोटा तुपाचा दिवा तुम्हाला फ्री देतो. आणि हा पन्नास वातीचा डब्बा आहे, बरोबर एक तास चालणारा. तर भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे माल उपलब्ध असतो, तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगत असते, कारण कोल्हापूर महालक्ष्मी हा दिवा आहे तर आमच्या भावाचं हे मॅन्युफॅक्चरर आहे, तर ह्या दिवे ते बनवतात आणि त्यांच्यासुद्धा स्वामींची कृपा आणि आशीर्वाद आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे दिवे आहेत, कारण कॉम्प्लिमेंटरी फ्री देण्यासाठी दिवे बघा भरपूर स्टॉक केला आहे, कारण दिवसातून ऑर्डरच एवढ्या चालू असतात की तुम्हाला सर्वांना तुम दिव्याची सवय लागावी किंवा दिवा कसा आहे ह्यासाठी आम्ही तो दिवा तुम्हाला पाठवत असतो. बघा हे रांगोळी साचे भरपूर क्वांटिटीमध्ये म्हणजे भरपूर मोठा बॉक्स आहे, शुभचिन्ह असणार रांगोळी साचे, जसं की बघा हे शुभचिन्ह आहे, हे गोपद्म आहे, कुबेर यंत्र ह्याला म्हणतात, कुबेरची रांगोळी. त्याचबरोबर हे कमळाचं फूल आहे, माता लक्ष्मीला प्रिय करण्या असणारं. त्याचबरोबर बघा हे श्रीयंत्र आहे, त्याच्यानंतर हे लक्ष्मी तत्व आहे. भरपूर म्हणजे जे जे शुभचिन्हाच्या रांगोळ्या तुम्हाला सर्वांना हव्या त्या सगळ्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि त्याच्यामध्ये बघा हे दैनंदिनी पण आहेत आणि प्रत्येकाचा कुलदैवताचा वेगवेगळा रांगोळी साचा असतो. ज्योतिबा प्रसन्न, महालक्ष्मी प्रसन्न, तुळजाभवानी प्रसन्न, अगदी सगळे सगळ्या देवी देवतांचे अगदी रांगोळी साचे तुम्हाला घरपोच मिळतात. त्याचबरोबर बघा स्वामींच्या ह्या सात इंच मूर्ती आहेत, सुबक सुंदर रेखीव कोरीव अशा. तुम्ही तिकडे ज्या त्या मांडीत बघितल्या नरसिंह सरस्वती श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या ह्या मूर्ती आहेत, कारण मूर्त्यांचं भरपूर आमच्याकडे स्टॉक असतो बरं का. हे बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांच्या मूर्ती आहेत. तसंच बघा श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्त्या, नरसिंह सरस्वती, दत्तगुरू, तुळजाभवानी, शंकर महाराज, सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध असतात. त्याचबरोबर बघा वरती सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्त्या भरपूर आहेत, तुम्ही बघत असाल खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या आमच्याकडे सगळ्या मूर्त्या मिळतात. ज्यांना ज्या ज्या मूर्त्या हव्या आहेत त्यांनी त्या त्या मूर्त्या ऑर्डर करा, कारण भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे मूर्त्या आहेत, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. हे बघा इथं असं भरपूर आपल्याकडे सामान तुम्हाला बघायला मिळतं आणि तुम्ही भरपूरशा गोष्टी ऑनलाईन परचेस करू शकता. ह्याच्यामध्ये गुलाबजल आहे, ह्याच्यामध्ये बघा ह्याचं तिळाचं तेल आहे बरं का. बऱ्याच ताईंना तिळाचं मोहरीचं तेल वाहण्यासाठी देवी देवतांना हवं असतं, ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ओ नो,
Good morning.
असं सगळं काम चालू असतं आपलं.
Okay, थोड्या वेळाने येऊ घ्यायला.
नाईट म्हणजे काय थोडं काम बाकी घ्यायचं सकाळी
गजांत लक्ष्मी, त्याचबरोबर बघा शिवलिंग,
थोडे पहिले. ओके चालेल. आणि स्पट आपलं स्पट
माता अन्नपूर्णा,
बघा नक्की एकदा. चालेल धन्यवाद. ते तर मी आता आलो ना लवंगा घेऊन जातो, त्याच्याच स्फटिक विचारायला
विष्णू लक्ष्मी, विष्णू लक्ष्मी, शंखचक्र चिन्ह भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. कुबेर भगवानांची मूर्ती, त्याचबरोबर तुळजाभवानी, लक्ष्मी माता, शिवलिंग, गजात लक्ष्मी, दीपलक्ष्मी, त्यासोबत बघा हे अष्टलक्ष्मी दिवे, त्याच्यासोबत गजलक्ष्मी म्हणजे गजात लक्ष्मी आणि त्यासोबतच लक्ष्मी माता, व्यवसाय उद्योग, शंखचक्र, तुळजाभवानी, भगवान श्रीरामांची मूर्ती, भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे अष्टलक्ष्मी दिवे वगैरे उपलब्ध आहेत.
अष्टदा द्या ना, आहेत का आपल्याकडे आता? मंडेपर्यंत मागून द्या, अर्जंटच का आले टिकून जातील.
त्यासोबत बघा असे धूपदाणी वगैरे, माता लक्ष्मीच्या बांगड्या, दिवे, सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. बघा हे सुद्धा रांगोळी साचे आहेत, शुभचिन्ह असणारे. त्याचबरोबर कुलस्वामिनी प्रसन्न, विष्णू लक्ष्मी प्रसन्न, त्याचबरोबर बघा भरपूर महालक्ष्मी प्रसन्न, म्हणजे रांगोळी साचे भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. जे हवे त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा.
घेऊन जावा.
सगळ्यांनी एक एक अगरबत्ती त्यातली तुम्हाला घरी घेऊन जावा.
हे घे, एक मिनिट. हे नक्षत्र कुठे ठेवायचे?
ठेवून द्या, ठेवून द्या. त्याचबरोबर बघा हे अशा अगरबत्त्या आहेत, धूप आहेत दशांगचा, सगळे आपल्याकडे ब्रासचं सामान, अगरबत्त्या.
याला करू का रॅपिंग?
त्याचबरोबर बघा असे धूप स्टिक आणि धूपकोन.
जवळजवळ चारच राहिले ना?
आता हे धूपकोन आहे, धूप स्टिक आहेत. तर बघा पितळेचे बघा तुम्हाला पानवेल डिश हव्या तर भरपूर क्वांटिटी, जवळपास एक तीस चाळीस क्वांटिटीमध्ये पानवेल डिश सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर असं हे सगळं आपल्याकडे पूजा साहित्य तुम्हाला अगदी घरपोच मिळतं. तुपाचे दिवे भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध. आता हे ऑर्डरचे आहेत, रॅपिंग पॅकिंग करून ठेवलेत, कारण ऑर्डरचे दिवे असे पॅक करून आम्ही ठेवतो, कारण जेणेकरून ऑर्डर ज्यांचे आहे त्यांना आम्हाला पॅकिंग करायला इझी जातं. तर इकडे बघा गोमती चक्र, कवड्या, स्वामींचा गंध, चंदन पावडर, त्यासोबत सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या, त्याचबरोबर सगळे धूपस्टिक, सगळे पवित्र जल, अशा या अगरबत्त्या भरपूर आपल्या क्वांटिटीमध्ये ठेवलेल्या. अजून एक गोडाऊनला सुद्धा भरपूर माल असतो. कासव डिश बऱ्याचशाच ताईंना हव्या होत्या, तर ह्या कासव डिश मोठ्या आहेत, छोट्या पण मिळतात. भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्ही बघू शकता ह्या कासव डिश आपल्याकडे उपलब्ध आहेत. जवळपास एक शंभर क्वांटिटीमध्ये ह्या कासव डिश आहेत. तर ह्या ऑर्डरच्या रेग्युलर लागतात म्हणून इथं आम्ही लावून अशा ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही ह्या कासव डिश सुद्धा परचेस करू शकता. तर बघा माता लक्ष्मीची खूप छान अशी सेवा झालेली आहे, दिवा वगैरे लावलेला आहे तुपाचा. तर हे असं स्वामी मूर्ती आर्टचं काम चालतं बरं का सकाळपासून संध्याकाळपर्यंत. तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्याकडे सगळ्या गोष्टी नॅचरल आणि चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट मिळतात. ज्या ताईंनी घेतले त्या कमेंट करतील. तुमचे कमेंट, तुमचा रिव्ह्यू, तुमचा फीडबॅक आमच्या टीमसाठी, आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. कारण तुम्ही ज्या कमेंट करता ते ऐकून एखाद्याचं मनाला सुद्धा समाधान मिळतं, प्रसन्न वाटतं. तर ज्यांना ज्यांना ज्या ज्या गोष्टी हव्या त्यासाठी पुन्हा पुन्हा व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय मिळेल. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा तुम्हाला कुरिअर मिळतं तेव्हा तुम्ही ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे. जर काही गोष्टी राहिल्या तर तुम्हाला ते पण ओपनिंगचा व्हिडिओ शेवटपर्यंत हवा. आता तुम्हाला एक गोष्ट मी सांगू सांगते की या धनलक्ष्मी कुंचन आहे बरं का. आता हे कुंचन आम्ही बनवत नाही, हे आम्हाला मॅन्युफॅक्चर बनवून बाहेरच्या राज्यातनं येतो. तर आता हा बघा खूप सुंदर कुंचन आहे, ह्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त नाही का थोडंफार हे असं नाही का डाग आहे, पण हा घासल्यावरती निघतो. पण एवढ्या डागाला तुम्ही नाही का डिफेक्ट समजून रिटर्न करता, असं नका करू. मनामध्ये भाव आणि श्रद्धा प्रामाणिक ठेवा, चांगली ठेवा. तुमची सेवा माता लक्ष्मीपर्यंत नक्की पोचते. तर बघा पूजा करून सिद्ध करून पाठवलंय. मग अशा वेळी ह्या देवपूजेच्या गोष्टींचा अपमान सुद्धा होतो. तो काही डॅमेज नाहीये, तो काही फुटलेला नाही, तुटलेला नाही. थोडंफार कुरिअरमध्ये होतं, कारण कुरिअर हा आपल्या हातामध्ये नसतं, कारण कुरिअर आम्ही इथून व्यवस्थितच करतो. पण तुम्ही विचार करा, आपण मानव आहे, आपल्याला पण खूप त्रास आहे, आपल्याला पण खूप शारीरिक व्याधी आहेत, कोणाला काही ना काही प्रॉब्लेम आहे. मग देव आपल्याला नाकारतो का, तू असं आहेस, तू मी तुला स्वीकारू शकत नाही. देव आपल्याला सर्व गुणासकट स्वीकारतो. मग देवाची वस्तू घेताना थोडंफार जर काही वाटलं तर तुम्ही असं नका करू, कारण हा पूजेने सिद्ध करून येतो आणि ते भाव महत्वाचे असतात तुमच्यासाठी. त्यामुळे तुम्ही असं कुठंतरी थोडाफार प्रॉब्लेम आहे म्हणून तो डिफेक्ट आहे किंवा मी रिटर्न पाठवला असं करू नका, कारण ह्याच्यामध्ये पूर्ण सेवा वतलेली असते. ह्याच्यामध्ये आम्ही पूर्ण श्रीसुक्त, लक्ष्मी सुक्त म्हणून तो सिद्ध करून चांगली प्रार्थना करून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम केले. त्यामुळे तुम्ही पण मान राखा आणि श्रद्धेला आणि सेवेला महत्त्व आहे बरं का. त्यामुळे बघा तुम्ही सुद्धा थोडाफार विचार करा, असं करू नका, सेवा करा, तुम्हाला लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद नक्की मिळेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ.